महाराष्ट्रातली जनता, देशातली जनता ही काँग्रेसला ओळखते. राम मंदिर होऊ नये हाच काँग्रेसचा अजेंडा होता. आज राम मंदिर झाल्यानंतर राम मंदिराचं आमंत्रण न स्वीकारणं हा संपूर्ण देशवासियांचा अपमान आहे. आणि म्हणून आम्हाला जे काही सोकॉल्ड नेते गद्दार म्हणतात त्यांनी याचं उत्तर दिलं पाहिजे की जो काँग्रेस पक्ष राम मंदिराच्या निमंत्रणाला नाकारतो, जो पक्ष काँग्रेस पक्ष राम मंदिरावर टीका करतो, राम मंदिर बनवणाऱ्या एकना आपल्या नरेंद्र मोदी साहेबांवर टीका करतो, अशा काँग्रेस पक्षाबरोबर भविष्यामध्ये तुम्ही राहणार आहेत का, हे त्यांनी जाहीर केलं पाहिजे. आणि गद्दारी आम्ही नाही, गद्दारी हिंदुत्वाच्या विचारासाठी कोणी केली हे आता सिद्ध होईल. आणि वंदनीय बाळासाहेबांचा विचार काय होता की राम मंदिर झालं पाहिजे, तीनशे सत्तर कलम हटवलं गेलं पाहिजे. हे दोन्ही स्वप्नवत असलेले जे काय कामं होती ही नरेंद्र मोदी साहेबांनी केली. त्याच्यामुळं काँग्रेसनं जे राम मंदिराचं निमंत्रण नाकारलेलं आहे याचं उत्तर उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेच्या नेत्यांनी दिलं दिलं पाहिजे. मुद्दा असा आहे, कालचा निकालावर मी सविस्तर काल प्रेस कॉन्फरन्स घेतलेली होती. कालचा निकाल लागला त्याच्यावर आम्ही नक्की समाधानी आहोत. शिवसेना ही एकनाथ शिंदे साहेबांची आहे हे जे निवडणूक आयोगानं सांगितलं होतं त्याच्यावर शिक्कामोर्तब झालं. घटनाबाह्य सरकार म्हणणारे घटनाबाह्य आहे हे कालच्या निर्णयानं सिद्ध झालं. तिसरी महत्त्वाची गोष्ट, भरत गोगावले हे मुख्य प्रतोद आहेत हे देखील कालच्या निकालातनं निष्पन्न झालं. आणि एकोणीसशे नव्याण्णवची जी घटना आहे ज्याच्यामध्ये मी ज्याचे उल्लेख आता जाहीरपणानं करत नाही, ते एकोणीसशे नव्याण्णवची घटना शिवसेनेची योग्य घटना आहे हे जे निवडणूक आयोगानं सांगितलं होतं ते देखील काल शाबित झालं आहे. त्याच्यामुळं आम्ही त्या निकालावर समाधानी आहोत. पण एका निकालावर मात्र नक्की नाराज आहोत की एवढं सगळं होऊन उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेचे तेरा आमदार का अपात्र झाले नाहीत ही मात्र शंका आमच्या सगळ्यांच्या मनामध्ये आहे. या बाबतीत आम्ही सगळे विधितज्ञांशी चर्चा करू, कायदेतज्ञांशी चर्चा करू, मुख्यमंत्री महोदयांशी चर्चा करू आणि कोण सुप्रीम कोर्टामध्ये जावो न जावो याच्यापेक्षा तेरा आमदार उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेचे अपात्र झाले नाहीत याची दाद मागण्यासाठी आम्ही सुप्रीम कोर्टामध्ये जाऊ शकतो.
जरा खुर्च्या खुर्च्या लावा ना.
भाजपा, शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अशा प्रमुख पदाधिकाऱ्यांची समन्वयाची बैठक पार पडली आणि या बैठकीमध्ये चौदा तारखेला तीन हजार प्रमुख पदाधिकाऱ्यांचा मेळावा घेण्याचं निश्चित करण्यात आलंय.
खुर्च्या ओढ ना.
हे फक्त तिन्ही पक्षाचे पदाधिकारी आहेत. तीन हजार लोकांचा हा पदाधिकाऱ्यांचा मेळावा रत्नागिरी शहरामध्ये होईल. या मेळाव्याला व्यासपीठावरचे सगळे ज्येष्ठ पदाधिकारी उपस्थित राहतील, पदाधिकारी उपस्थित राहतील. ही जी समन्वय समितीची आज बैठक झाली या बैठकीचे तीन समन्वयक जे राज्यस्तरावरनं नेमण्यात आले, त्याच्यामध्ये आमदार शेखर निकम सर, प्रमोद जठार साहेब आणि सदानंद चव्हाण साहेब हे तीन प्रमुख समन्वयक आहेत. तालुका स्तरावर देखील समन्वय व्हावा यासाठी समन्वय समिती आता घोषित केली जाईल येत्या आठ दिवसामध्ये. आणि जिल्हा परिषद गटनिहाय, विधानसभा मतदारसंघ निहाय देखील आमचे आता मेळावे होणार आहेत. मिशन फॉर्टी एटच्या अंतर्गत या बैठकांची आम्ही सुरुवात केलेली आहे. सगळे एक दिलानं काम करतील, एक दिलानं खासदारकीचा उमेदवार जे नेते मंडळी देतील त्याचा प्रचार करतील आणि दोन्ही मतदारसंघामध्ये म्हणजे रत्नागिरी सिंधुदुर्ग मतदारसंघ आणि रत्नागिरी रायगड मतदारसंघ या दोन्ही मतदारसंघाचे खासदार हे फार मोठ्या मताधिक्यानं महायुतीचे निवडून जातील आणि मोदी साहेबांना पंतप्रधान होण्यासाठी ताकद देतील.